चालू आहे का लाईव्ह?
लाईव्ह केलंय आता.
आला आला.
थोडा पाऊस चालू झालाय मित्रांनो आता. मधल्या कप्प्यात छत्री आहे अलीकडचे मागच्या मोठ्या. अवघडच होणार आहे आता.
ते कशाला पुसताय राहू दे, म्हणजे त्याचं नाही अडचण होत काय.
मागचा कॅमेरा पुसला पाहिजे. हा
इथे समय आहे माझ्या पुढे.
नाही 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 भिजलो तर चालेल.
त्याच्या घरी आहे का?
नाही, राहुल दादा आज आलेले नाहीत. आजचं पूर्ण नियोजन हे वैभव दादा आणि समीर भैया या दोघांनी केलेलं आहे. पाऊस आता वाढलाय बरं का इथं.
गिरीश बाहेरला पाऊस लागतोय.
<laughs> वैभव, ए वैभव या. समीर भैया तुम्हाला प्रश्न आहे, राहुल दादा आले नाहीत.
नाही दादा, जरा महत्वाचं काम आहे ना.
बर, राहुल दादा आता परत कधी भेटतील मैदानात?
बिनजोडच्या मैदानाला येतील शंभर टक्के.
बिनजोड किती तारखेचा?
आता बघू, जी कुठलं मोठं बिनजोड असेल त्या बिनजोडला येतील पंधरा किंवा आठ तारखेला.
बर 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 बर. मित्रांनो, राहुल दादा काम असल्यामुळे आले नाहीत, पण बिनजोडच्या मैदानाला शंभर टक्के येणार आहेत. म्हणजे तुम्ही ही अपेक्षा करू शकता की बिनजोडला आपल्याला मथुर या आपल्या भागात पळताना दिसणार आहे. थोडा पाऊस वाढलाय पण लवकरच जाईल.
कुठला बैल आहे उजवी? भुंगान सुंदर आहे ना का?
मथुर चोपन्न नंबरच्या गटात पळणार आहे तास दोन झाला, पाऊस थांबलेला आहे. गेला.
येडूकोणचा सुंदर मुंगावा.
राजाकडे राजाकडे जातो ना, एकच मिनिट. चला बरं. ये की बाबा.
बाबाला छत्री जरा.
नाही, लाईव्ह चाललोय युट्यूबला. मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत गर्निकी गर्निकीच्या राजाचे मालक. नमस्कार काका.
नमस्कार.
आज मथुर बरोबर पायरा झालाय, काय सांगाल?
गाडी चांगली पळाली का झाली?
आणि त्यात चढाच फाटी आज,
हा, चालेल.
पण राहुल दादा आज आले नाहीत.
काय ते जे एक म्हणजे थोडं कुठं तरी हे आहे ना.
हा, त्यांना काम असल्यामुळे जरा राहुल दादा आज अवेलेबल झाले नाहीत.
पण आज राहुल दादा पाहिजे पाहिजे.
पाहिजे.
घ्या घ्या घ्या.
चला चला, बैलांना आता पाऊस वाढल्यामुळे परत तिकडे घेण्यात येणार आहे. मित्रांनो, पाऊस कमी झाल्यानंतर आम्ही सुद्धा परत लाईव्ह येऊ. आता थोडस लाईव्ह बंद करतोय. या या बसतील तेवढी या.